नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण बॉम्बे हायकोर्टमध्ये Clerk साठी निघालेल्या भरतीच्या काही अपडेटबाबत थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, अ, हायकोर्टमध्ये जानेवारीमध्ये जी Clerk ची भरती निघाली होती त्यासाठी शॉर्टलिस्ट विद्यार्थ्यांची स्क्रीनिंग टेस्टसाठी शॉर्टलिस्ट लागलेली आहे. तर लिस्ट बघा, सदतीस हजार तीनशे नऊ कॅन्डिडेट्स असणार आहेत आणि त्यांच्यासाठी आता एक्झाम फी भरायची ही लिस्ट आहे. त्याच्याबाबत नवीन नोटीस लवकरच येईल. तर ही लिस्ट आहे. जर का आपण कोणी फॉर्म भरला असेल किंवा आपल्या नातेवाईकांनी, मित्रांनी कोणी फॉर्म भरला असेल Clerk साठी हायकोर्टला, तर त्यांचं नाव आलेलं आहे का ते चेक करा आणि नवीन अपडेट जे येईल ते आम्ही आपल्याला आमच्या चॅनेलवर उपलब्ध करून देऊच. तरी आपले किंवा आपल्या मित्रांचे जे ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांचं जर नाव आलं असेल तर आपण या लिस्टमध्ये चेक करू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तसेच आपण बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटवर जाऊनही चेक करू शकता ही लिस्ट आणि नवीन अपडेटही आपल्याला लवकरच येईल. एक्झाम फी आहे चारशे रुपये, ती केव्हा भरायची आहे. तसेच मित्रांनो बघा, आठशे एकतीस उमेदवारांची ही लिस्ट आहे. तर आपण पाहू शकता की आठशे एकतीस उमेदवार यांचे अर्ज रिजेक्ट झालेले आहेत आणि ज्यांना काही तक्रार असेल तर त्यांनी खाली दिलेल्या ईमेलवर पाच दिवसाच्या आत आपलं अभिप्राय नोंदवायचा आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.